प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. आता सिद्ध हो बदलास, आता सिद्ध हो बदलास. चला मित्र हो जगूया दिल खुला, दिल खुला, दिल खुलास.
श्रोते हो नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या दिलखुलास कार्यक्रमात मी वृषाली पाटील आपलं स्वागत करते. श्रोते हो, दिलखुलास कार्यक्रमाच्या मागच्या भागात आपण कोल्हापूर येथील विभागीय कृषी संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोककुमार आनंदराव पिसाळ यांच्याकडून कृषीविषयक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभागामार्फत करण्यात येणारे प्रयत्न तसेच राज्य शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या महत्त्वपूर्ण योजनांची माहिती जाणून घेत होतो. आजही आपण हा संवाद असाच पुढे सुरू ठेवणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
दिलखुलास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, सर्वसमावेशक पीक विमा योजना ही खूप चांगली योजना शासन राबवत आहे.
हो.
या योजनेविषयी सर माहिती द्याल का?
केंद्रामध्ये जी प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे त्या योजनेला अनुसरूनच आपल्याकडचं राज्य शासन हे शेतकऱ्यांची विम्याची हप्त्याची रक्कम भरणार आहे. त्याबरोबरच त्यांचं इलेक्ट्रॉनिक ट्रॅकिंग किंवा नाव नोंदणी सुरळीत होण्यासाठी शेतकऱ्यांनी विमा हप्त्याऐवजी फक्त 1 रुपयाचं टोकन म्हणजे 1 रुपयात पीक विमा अशी आपल्याकडे योजना म्हणून राबवण्यात येते आहे. आणि तसं पाहिलं तर ही योजना हे 2023-24 पासून ते 2025-26 म्हणजे या 3 वर्षाच्या कालावधीसाठी आपल्याकडं ही योजना लागू आहे. या योजनेमध्ये आपल्याकडे जे काही अधिसूचित क्षेत्र आहे म्हणजे जे समावेश केलेलं क्षेत्र आहे आणि काही त्या समावेश केलेली पिकं आहेत ते क्षेत्र हे घटक धरून केंद्र शासन वेळोवेळी जे काही मार्गदर्शक सूचना म्हणजे हंगाम खरीप असेल, रब्बी असेल त्याप्रमाणे देत असतं आणि तशीच ही योजना पुढं आपल्याकडे राज्य शासन चालू ठेवत असतं. हवामान घटक जे आहेत, प्रतिकूल परिस्थिती म्हणजे समजा पेरणी आणि लावणी केली, पुन्हा पाऊसच झाला नाही, उगवण झाली नाही, त्याच्यामुळं होणारं नुकसान किंवा एकूण पिकाच्या हंगामात प्रतिकूल हवामान म्हणजे पावसामध्ये खंड पडला तर त्यावेळेला पिकाची जर वाढीची अवस्था असेल तर वाढ झाली नाही तर त्याचं होणारं नुकसान किंवा अगदी थोडक्यात म्हणजे पीक पेरणीपासून काढणीपर्यंत नैसर्गिक आपत्ती, ज्याच्यामध्ये आग असेल, वीज कोसळणे असेल, गारपीट असेल, वादळ, चक्रीवादळ, पूर किंवा काही वेळेला क्षेत्र जलमय होतं, भूस्खलन, भूकंप म्हणतो आपण, किंवा काही वेळेला दुष्काळ पडतो, पावसात खंड पडतो किंवा अचानक काही वेळेला काही कीड किंवा रोगाचा प्रादुर्भाव हा हवामानामुळं मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. ह्या सर्व नुकसानाची याच्यामध्ये आपली जबाबदारी ह्या पीक विमा योजनेमध्ये घेतलेली आहे आणि ह्या पिकांचं नुकसान जे होतं ते याच्यामध्ये धरलेलंच आहे. त्याचबरोबर पिकाचं काढणी पश्चात होणारं नुकसानसुद्धा याच्यामध्ये गृहीत धरलेलं आहे. समजा एखाद्या पिकाची काढणी झाली पण मळणी झालेली नाही आणि त्याच वेळेला पाऊस झाला, नुकसान झालं, तर ते सुद्धा याच्यामध्ये धरलेलं आहे. असं सरासरी नुकसान जर बघितलं आपण, आता आपल्याकडची सध्या खरीपातली पिकं म्हणजे आपल्याकडे भात असेल, सोयाबीन असेल किंवा आपल्याकडं विदर्भ मराठवाड्यात कापूस, मग या पिकाच्या 30% भारांकन हे तंत्रज्ञान आधारित उत्पादनाला देऊन याच्यामध्ये पीक कापणी प्रयोग घेऊन त्याच्यामध्ये प्राप्त उत्पादनाचा मेळ घालून उत्पादन हे निश्चित केलं जातं आणि नुकसान भरपाई जे आहे ते या पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर हे निश्चित केले जाते. याबरोबरच जर आपण पाहिलं तर केंद्र शासन वेळोवेळी सूचना सादर करतं किंवा निर्गमित करतं, त्याचाच वापर आपल्या राज्यस्तरीय या विमा योजनेमध्ये निर्देशित केला जातो. आणि कर्जदार शेतकरी जे आहेत त्या वित्तीय संस्था ह्या आपोआपच ते शेतकरी याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. फक्त त्या शेतकऱ्यांनी त्या वित्तीय संस्थेला घोषणापत्र हे देणं गरजेचं आहे. आता हे काही शेतकरी बिगर कर्जदार म्हणजे शेती करताना ते कुठल्याही संस्थेकडून कर्ज घेत नाहीत, त्यांनासुद्धा ते स्वतः त्या पिकाची नोंदणी त्या वेबसाईटवर म्हणजे शासनाची जी वेबसाईट आहे पीक विमा योजनेची त्याच्यावर जाऊन ते आपलं याच्यामध्ये म्हणजे नोंदणी स्वतः हे करू शकतात. असं हे एकंदरीत पीक विमा योजनेचं, ज्याला सर्वसमावेशक पीक विमा योजना आपण म्हणतो, याचं असं प्रारूप आहे.
अच्छा, खूप चांगल्या पद्धतीनं ही योजना राबवली जाते. सर, कृषी क्षेत्रात जास्तीत जास्त संशोधन व्हावं आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा व्हावा यासाठी कृषी विभागाच्या वतीनं कोणकोणत्या उपाययोजना करण्यात येत आहेत?
आता यामध्ये काय केलं जातं की संशोधन आपण जर म्हटलं तर संशोधन हा भाग हा कृषी विद्यापीठांचा झाला. कृषी विद्यापीठांचे जे उद्दिष्ट आहेत याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे शिक्षण, म्हणजे कृषी पदवीधर किंवा पदव्युत्तर विद्यार्थी घडवणं. त्याबरोबर दुसरं संशोधन हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. आता या संशोधनामध्ये आपल्याकडं राष्ट्रीय स्तरावरचं भारतीय कृषी संशोधन परिषद, त्याचबरोबर भारत सरकार, राज्य सरकार यांच्या समन्वयानं काही संशोधन प्रकल्प ज्याच्यामध्ये काही ठिकाणी स्थानिक पिकं असतील किंवा काही स्थानिक वाण असतील किंवा ज्या काही स्थानिक गरजा असतील त्यानुसार संशोधन प्रकल्प दिले जातात. म्हणजे आता बघा, मी तुम्हाला उदाहरण देतो. आपल्याकडं इथं कोल्हापुरात ऊस गुळ संशोधन प्रकल्प म्हणून आहे.
हो.
म्हणजे कोल्हापुरी गुळाला एक बाजारपेठ चांगली उपलब्ध आहे आणि या गुळावर संशोधन व्हावं म्हणून या आपल्या कोल्हापुरात हा संशोधन प्रकल्प आपल्याला हा भारतीय कृषी अनुसंधान परिषदेनं दिलेला आहे. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी स्थानिक वाण चाचण्या घेतल्या जातात त्या बाबतीत रोग कीड प्रतिकारक चाचण्या घेणं, त्याबरोबर संकरित वाणांची निर्मिती. आता याच्यामध्ये मका वगैरे जी पिकं आहेत त्याच्यामध्ये संकरित वाण निर्मिती करण्यासाठी संशोधनाचा मोठ्या प्रमाणात वापर होत असतो. त्याचबरोबर आपण जर पाहिलं, अगदी सर्व जगभराची शेतीच ही हवामानावर अवलंबून आहे. आता हवामानामध्ये आपण बघतो बऱ्याचशा वेळेला हवामान अंदाज सांगताना सांगतात उष्ण दमट हवामान आहे, उष्ण कोरडं आहे, उष्ण थंड आहे, समशीतोष्ण आहे किंवा आर्द्रतेचं प्रमाण, पाऊसमान, अवकाळी पाऊस किंवा गारपीट, असे हे वेगवेगळे जे हवामानाचे घटक किंवा जे वेगवेगळ्या अवस्था आहेत, म्हणजे वारे, वादळ, थंडीची लाट, धुकं, उष्णतेची लाट, ह्या सगळ्याचा पिकावर होणारा अनुकूल प्रतिकूल परिणाम पाहून त्यानुसार आपण त्या पिकाचं उत्पादन कमी जास्त मिळत असतं आणि त्यानुसार कुठलं पीक कुठल्या हंगामात घ्यावं किंवा कुठल्या पिकाचा कुठला वाण हा कुठल्या भागामध्ये घ्यावा हे सुद्धा आपण यामध्ये ह्या संशोधनामध्ये ठरवत असतो. तशा प्रकारे आपण पावलं उचलत असतो. आता या हवामानाचा विचार केला तर काही पिकं अशी आहेत की खरीप, रब्बी, उन्हाळी याच हंगामात येतात. म्हणजे खरीपातलं पीक रब्बीमध्ये येत नाही किंवा रब्बीतलं खरीपात येत नाही, कारण हवामान त्याला योग्य असं लागतं. आता उदाहरण समजा आपण बघा, गहू फक्त आपल्याला रब्बीमध्येच येतो, कारण गव्हाला थंडी मानवते आणि गव्हाचं उत्पादन केवळ थंडी जरी असली तरी पण बरं येतं. म्हणजे पीक पकवण्याचा कालावधी याच्यामध्ये जेवढी थंडी वाढेल तेवढा वाढतो आणि साहजिकच पीक पकवण्याचा कालावधी वाढला म्हणजेच गव्हाचं उत्पादनसुद्धा वाढलं. आता काही वेळेला ह्या तापमानामध्ये समजा गव्हाच्या पिकाला 1 अंश वाढ जर झाली तर ह्या पिकाचा कालावधी एक आठवड्यानं कमी होतो आणि एकरामध्ये 1.5 ते 2 क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला याच्यामध्ये कमी मिळत असतं. असं ह्या संशोधनाची व्याप्ती किंवा संशोधनाचा फायदा हा शेतकऱ्यांनी आपल्याकडं याच्यामध्ये करून घ्यायचा आहे.
हो, खरं आहे सर. सर, शेतकऱ्यांना शाश्वत उत्पादन होण्यासाठी त्याचबरोबर भरड धान्यांच्या अधिक वापरासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न सुरू आहेत?
मागचं जे वर्ष होतं याच्यामध्ये जर आपण पाहिलं गेल्या वर्षी तर जवळपास महाराष्ट्रात 70,000 हेक्टर क्षेत्रावर नाचणी पिकाची फक्त लागवड केली होती. आणि यामध्ये आपण जर जिल्हे पाहिले तर अगदी कोल्हापूरपासून नंदुरबार, धुळे, पालघर सगळीकडं ही लागवड केलेली होती. कारण आपल्याकडचं सह्याद्रीचा जो डोंगराळ भाग आहे त्याच्यामधल्या आदिवासी बांधवांचं नाचणी हे मुख्य पीक आहे आणि त्यांच्या अन्ननिर्मितीसाठी अशा प्रकारची नाचणी पिकाची लागवड ही आपल्याकडं केलेली होती. दुसरी गोष्ट, हे आत्ता जे आपण भरडधान्य म्हटलं त्याऐवजी याला पौष्टिक तृणधान्य म्हणूया, कारण ह्याचे फायदे जर आपण पाहिले, आपण मानवी शरीरासाठी जर आपण म्हटलं तर याच्यामध्ये असणारे पौष्टिक गुणधर्म म्हणजे खनिजे असतील, जीवनसत्व असतील, ही मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळं मानवी आरोग्याच्या दृष्टीनं हे फायदेशीर आणि भविष्यात ह्याची मागणी ही वाढत जाणार आहे. त्यामुळं याच्यावर आपण लक्ष हे केंद्रित करणं गरजेचं आहे आणि जागरूकता ह्या शेतकऱ्यामध्ये, त्याचबरोबर आपल्याकडं जे उपभोक्ता आहेत किंवा जे लोकसंख्या आहे त्यांनीसुद्धा ह्याचा वापर हा याच्यामध्ये वाढवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं जर पाहिलं तर ही कमी कालावधीत येणारी आणि हलक्या किंवा अगदी मध्यम जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे वाढणारी ही पिकं आहेत आणि कमीत कमी निविष्ठा म्हणजे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन याच्यामध्ये आपल्याला मिळून येतं. आता आपल्या आरोग्याच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर ही जी पिकं आहेत या पिकामध्ये मुबलक प्रमाणात तंतुमय पदार्थ आहेत, त्यामुळं लठ्ठपणा वाढत नाही, भूक वारंवार लागत नाही किंवा पोटाचे आजार जे आहेत ते याच्यामुळे कमी होतात. तसेच पोषण मूल्यसुद्धा उच्च असल्यामुळं अशक्तपणा किंवा दमा वगैरे विकृतीमध्ये ह्या व्याधी आपल्याला कमी झालेल्या दिसतात. तसेच आपण जर बघितलं जे ग्लुकोजची पातळी हे नियंत्रणात राखली जाते, मधुमेह कमी होतोय, हृदयाशी संबंधित आजार, रक्तदाब हा नियंत्रित राहतोय, पचनक्रिया ह्या जीवाणूंच्या वाढीसाठी याच्यामुळं पोषक आहेत, कॅल्शियम खनिजसुद्धा मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये असल्यामुळं लहान मुलं किंवा सर्वांच्या हाडाच्या मजबूतीसाठी हे मोठ्या प्रमाणात आपल्याला याचा वापर होतोय. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच मागचं 2023 हे वर्ष साजरं केलं आणि जवळपास आपल्या जगातल्या 70 देशांनी याला पाठिंबा दर्शवला होता. त्याबरोबरच म्हणजे नुसतं उत्पादनच नाही तर पीक उत्पादनाबरोबर यावर प्रक्रिया आधारित उद्योग, त्यांचं मूल्यवर्धन किंवा विपणन म्हणजे बाजारपेठ ह्या मूलभूत सोयी ह्या शेतकऱ्यांना पुरवून ह्या पिकाचा प्रसार आणि प्रचार हा करण्यात आला आहे. मी आत्ता म्हणतोय आपल्याकडचं कोल्हापूरचं जे आमचं विभागीय कृषी संशोधन केंद्र आहे इथे एक ही अखिल भारतीय स्तरावरची योजना आहे, नाचणी आणि तत्सम पौष्टिक तृणधान्य प्रकल्प. आता यामार्फत सुद्धा नाचणीचे वाण, फुले नाचणी, फुले कासारी किंवा वरीचा फुले एकादशी हे वाण निर्मित केलेले आहेत आणि कमीत कमी कालावधीत कमीत कमी खर्चात याचं उत्पादन आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळून आलेलं आहे. आणि म्हणून ह्या 2023 ह्या वर्षामध्ये भरपूर कार्यक्रम शासनामार्फत किंवा आपल्या समन्वयानं कृषी विभाग असेल, विद्यापीठ असेल, शासन असेल यांच्यामार्फत केले होते. त्याच्यामध्ये तांत्रिक चर्चासत्र असतील, कृषी विभागाच्या कार्यशाळा, शेतकरी मेळावे किंवा अगदी शालेय म्हणजे शाळा महाविद्यालय याच्यामध्ये सुद्धा हे जागरूकता अभियान हे राबवण्यात आलं होतं. तसेच आकाशवाणी, दूरदर्शन याच्यावर सुद्धा कार्यक्रम घेण्यात आले होते. आणि मी आपणाला म्हटलं त्याप्रमाणे नुसतं उत्पादनच नाही तर ह्याच्यापासून मूल्यवर्धित पदार्थ तयार करण्यासाठी सुद्धा आपल्याकडं आमच्या विद्यापीठाचे अन्नशास्त्र व तंत्रज्ञान विभाग आहे याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ केले होते, त्याची निर्मिती केली होती आणि त्याबद्दलचे आपल्याकडं याचे वेगवेगळे मेळावे हे सुद्धा घेण्यात आले आणि शेतकऱ्यांपर्यंत याच्या अवलंब करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त याच्यामध्ये करण्यात आलं.
हो सर, तृणधान्यांचं उत्पादन घेणं आणि आहारात तृणधान्यांचा वापर वाढवणं खूप गरजेचं आहे.
हो हो हो.
तर श्रोते हो, दिलखुलास कार्यक्रमात आज आपण शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शासनाचे प्रयत्न, पीक विमा योजना, कृषी क्षेत्रातील संशोधन याबरोबरच शाश्वत उत्पादन वाढीसाठी तृणधान्यांचं उत्पादन याबाबत कोल्हापूर येथील विभागीय कृषी संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोककुमार आनंदराव पिसाळ सरांकडून आपण माहिती जाणून घेत आहोत. परंतु विषयाची व्याप्ती पाहता हाच संवाद आपण पुढे असाच सुरू ठेवणार आहोत. श्रोते हो, तेव्हा पुन्हा भेटूया दिलखुलास कार्यक्रमात सकाळी ठीक 7:25. तोपर्यंत मी वृषाली पाटील आपला निरोप घेते. नमस्कार.
प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. आता सिद्ध हो बदलास, आता सिद्ध हो बदलास. चला मित्र हो जगूया दिल खुला, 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 दिल खुलास.